आपण डिझेल टाकतोय. हे निराधार गाईसाठी डिझेल टाकतोय. रोज आमची गाडी चारासाठी येते भुसावळ MIDC. आम्हाला अजूनपर्यंत काही मदत, जे जे लोक आहे, जे आमच्याशी जुळले, ते थोडीफार मदत करतात. आमची डेली गाडी हे चाऱ्यासाठी येतात, गाईसाठी येतात. ज्याला कोणाला मदत जर द्यायची असेल तर निराधार गायसाठी मदत करा, मदत करा निराधार गाईसाठी.